आपण ती गोष्ट ऐकली का? एक शेळी आपल्या छोट्या पिलांना घेऊन नदीवर जाते आणि मग नदीला अचानकपणे पूर येऊ लागतो. शेळीचे पाय जेव्हा पाण्यामध्ये बुडू लागतात तेव्हा शेळी पटकन उचलून आपल्या पिल्लाला डोक्यावर घेते. परंतु शेळी ते पाणी, पुराचं पाणी जेव्हा शेळीच्या गळ्यापर्यंत येतं ना, तेव्हा शेळी ही पिलाला पायाखाली घेऊन त्यावर उभी राहून आपला जीव वाचवते. अशीच परिस्थिती भारतीय जनता पार्टीमध्ये महाराष्ट्राच्या निर्माण झालेली आहे आणि त्या विषयावर आज मी आपल्याशी बोलणार आहे. नमस्कार, मी राजू पाटील आणि आपण पाहताय the Ringan live. आजच्या लोकसत्तामध्ये एक बातमी आहे, आपण ती कदाचित वाचली असेल. पहिल्या पानावर बातमी आहे आणि पहिल्या पानावरची बातमी असं सांगते की जागा वाटप उमेदवार निश्चितीचे फडणवीस यांना सर्वाधिकार. आणि भाजपच्या वरिष्ठ नेत्यांच्या बैठकीमध्ये म्हणजे जे पी नड्डा जे आता हंगामी अध्यक्ष आहेत भारतीय जनता पार्टीचे ते आणि amitshah किंवा देवेंद्र पंतप्रधान नरेंद्र मोदीजी सुद्धा, अशा वरिष्ठ नेत्याने ठरवलंय की महाराष्ट्राच्या दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये महायुतीबरोबर चर्चा करण्याचे सर्वाधिकार devendrafadnavis यांना देण्यात आलेले आहेत आणि भारतीय जनता पार्टीचे उमेदवार ठरवण्याचे सर्व अधिकार सुद्धा devendrafadnavis यांना देण्यात आलेले आहेत. अर्थात जेव्हा अशा पद्धतीचा निर्णय दिल्लीमध्ये होतो तेव्हा एक गोष्ट पक्की होते की उद्याची विधानसभा निवडणूक ही devendrafadnavis यांच्याच नेतृत्वाखाली लढवण्याचा निर्णय भारतीय जनता पार्टीने घेतलेला आहे. आणि दुसरीकडे महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये कोणत्या जागेवर कोणाला उमेदवारी द्यायची, कोणाला द्यायची नाही हे ठरवण्याचे अधिकार सुद्धा भारतीय जनता पार्टीने devendrafadnavis यांनाच दिलेले आहेत. आपण म्हणाल ही तर खूप मोठी स्वाभिमानाची बातमी आहे ना की महाराष्ट्रामध्ये पुन्हा देवेंद्रजीच नेते किंवा त्यांना सर्वाधिकार, युतीबरोबर बोलण्याचे अधिकारी त्यांना, पक्षाच्या उमेदवारी देण्याचेही अधिकार अधिकारही त्यांनाच. मग ही एक मोठी स्वाभिमानाची गोष्ट आहे. आणि आपण तर शेळीचं उदाहरण दिलेलं आहे. पुढे पहा, मी पुढे काय बोलणार आहे, थोडंसं आणखीन आपण वाट बघावी लागेल. लोकसभा निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीचा महाराष्ट्रामध्ये पराभव झालेला आहे. अगदी तेवीस वरून नऊ वर त्यांना येऊन थांबावं लागले. त्यांचे नऊ खासदार केवळ निवडून आलेले आहेत. आणि आता कुठल्याही किमतीमध्ये विधानसभा निवडणूक जिंकायचीच अशा पद्धतीनं आता महायुती आणि भारतीय जनता पार्टी सुद्धा कामाला लागलेली आहे. तसं कामाला लागणं, तशी तयारी करणं हे स्वाभाविक असतं. निवडणुका जिंकण्यासाठी सरकार जर ताब्यात असेल तर काही लोकांचा अनुनय करणाऱ्या घोषणाही कराव्या लागतात, त्याही भारतीय जनता पार्टीने केलेल्या आहेत. मग ती लाडकी बहीण योजना असेल किंवा वृद्धांच्या दर्शनाची योजना असेल किंवा तरुणांना काही आकर्षित करण्याची योजना असेल, किंवा मी मागे एका व्हिडिओमध्ये बोललो होतो की योजना दूत नावाची एक योजना महायुतीने घेऊन आलेली आहे की पन्नास हजार कार्यकर्त्यांना सरकारच्या तिजोरीमधून पैसे देऊन सरकारने काय कामं केली ही लोकांना सांगण्याची जबाबदारी त्यांच्यावर देण्यात आलेली आहे. पूर्वीही सरकारने काय कामं केली ही सांगण्याची जबाबदारी कार्यकर्त्यावरच होती पूर्वीच्या काळात, स्वातंत्र्यापासून आतापर्यंतच्या काळामध्ये. परंतु या कार्यकर्त्याला सरकारच्या तिजोरीमधून दहा हजार रुपये महिन्याला योजना दूत अशा गोंडस नावाखाली यापूर्वी मिळत नव्हते, आता ते मिळणार आहेत. म्हणजे कार्यकर्ते सुद्धा आता निवडणुकीमध्ये जे फिरतील प्रचाराला तेव्हा आपण समजायचं कारण नाही की हे बिचारे उन्हातानामध्ये फिरतायत, उपाशी तापाशी असतील, यांना जेवू पिऊ खाऊ घालावं असं आपण कोणी समजायचं कारण नाही. भारतीय जनता पार्टीचे, शिवसेना शिंदे गटाचे किंवा अजित पवार गटाचे कार्यकर्ते जे आहेत या कार्यकर्त्याला सरकार महाराष्ट्राच्या तिजोरीमधून पैसे देणार आहे, दहा हजार रुपये देऊ घातलेले आहेत, कारण ते योजनेचे दूत आहेत. आता त्यांची अधिकृतपणे एका विशिष्ट पद्धतीने नियुक्ती वगैरे होईल, हा भाग वेगळा आहे. पूर्वीचे कार्यकर्ते बिचारे चुरमुरे खाऊन पक्षाचा प्रचार करायचा, झेंडे घेऊन फिरायचे, रस्त्यावरचे बॅनर बोर्ड लावायचे, पण आता असं झालेलं नाही. आता नेता हायटेक झालेला आहे आणि नेत्यापेक्षा कार्यकर्ता सुद्धा खूप हायटेक झालेला आहे. कार्यकर्त्याला अजिबात आता खिशातून रजनीगंधा एकशे वीस सुपारी खाण्याची आवश्यकता नाही, त्यासाठी सरकार आपल्या तिजोरीमधून पैसे देणार आहे. हा भाग वेगळा. devendrafadnaviसांना अशा पद्धतीचे अधिकार देण्यात आलेले आहेत. ही गोष्ट अभिमानाची आहे नाही का devendrafadnavisजींच्या आणि भारतीय जनता पार्टीच्या, खास करून devendrafadnavisची जी विशिष्ट भक्त मंडळी आहे, खास भक्त मंडळी, त्यांचं भाजपवर प्रेम नाही, त्यांचं फक्त devendrafadnaviसावर प्रेम आहे. अशी जी महाराष्ट्रातली जी खास भक्त मंडळी आहे, या खास भक्त मंडळीला आनंदच झाला असेल की आपल्या देवेंद्रजींना किती मोठे अधिकार मिळालेले आहेत. भारतीय जनता पार्टीने म्हणजे नरेंद्र मोदींचं जेव्हा सरकार महा देशामध्ये आलं दोन हजार चौदा पासून एकाही राज्यामध्ये एकाही राज्याच्या नेत्याला अशा पद्धतीचे अधिकार देण्यात आलेले नव्हते, परंतु महाराष्ट्र हे पहिलं राज्य आहे की ज्या महाराष्ट्र राज्याच्या प्रमुखाला किंवा भारतीय जनता पार्टीच्या महाराष्ट्रातल्या प्रादेशिक नेत्याला संपूर्ण अधिकार भारतीय जनता पार्टीने दिलेले आहेत आणि ही गोष्ट नक्कीच अभिमानास्पद आहे असं वाटणंही स्वाभाविक आहे. तशा बातम्याही मोठ्या पहिल्या पानावर अगदी सर्व प्रादेशिक वृत्तपत्राच्या आलेल्या आहेत, यापुढेही ती येत राहतील. त्यांचं अभिनंदन होईल. त्यांची कटआउट सुद्धा आता लागायला सुरुवात झालेली आहे की महाराष्ट्राचा एकमेव नेता devendrafadnavis आहे आणि त्यांना सर्व अधिकार मिळालेले आहेत. त्यामुळे आता ज्यांना पक्षाची उमेदवारी पाहिजे अशा मंडळींची, इच्छुकांची जी आता रीघ लागणार आहे ते devendrafadnaviसांच्या सागर बंगल्यावर लागणार आहे. ते आता amitshahंच्याकडे जाणार नाही किंवा महाराष्ट्रातल्या दुसऱ्या कुठल्या पक्षाच्या नेत्याला काही महत्व राहिलेलं नाही. बावनकुळे हे नामधारी प्रदेशाध्यक्ष आहेत भाजपचे, त्यांच्याकडे कसलाही अधिकार नाही. अत्यंत केवळ केवळ नावाचे अध्यक्ष बावनकुळे आहेत. चंद्रकांत पाटलांना तर जवळपास devendrafadnaviसांनी बादच करून टाकलेला आहे. त्यामुळे हे बारीक सारीक जे भारतीय जनता पार्टीचे नेते होते आशिष शेलार वगैरे मंडळी, यांच्याकडे कोणाकडे कसले अधिकार ठेवलेले नाहीत. हे संपूर्ण अधिकार devendrafadnavis यांच्याकडे एकवटलेले आहेत. त्यामुळे भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांची आणि त्यांच्या खास कार्यकर्त्यांची छाती अभिमानाने फुलून गेलेली आहे. परंतु मी सुरुवातीला पुन्हा चिळी आहे आणि तिने पायाखाली घेतलेल्या पिलाखालीची गोष्ट सांगितली होती. त्याचं कारण असं आहे मित्रांनो, आता इथून या बातमीला सुरुवात होते आहे किंवा या बातमी मागची जी बातमी आहे, बातमी मागची जी घटना आहे, बातमी मागचा जो केंद्रीय नेत्यांचा भारतीय जनता पार्टीचा हेतू आहे तो हेतू आता मी आपल्याला सांगणार आहे. amitshah किंवा भारतीय जनता पार्टी एक पार्टी अशी पार्टी आहे की सातत्याने ग्राउंडवर काय चाललेलं आहे त्याचा अभ्यास करणारी पार्टी आहे. मग ते सर्वेच्या माध्यमातून अभ्यास करते, त्यांचे त्रिपदरीय त्रिस्तरीय सर्वे असतात, पक्षाच्या लेवलला एक सर्वे असतो, शासनाच्या माध्यमातून ते काही माहिती मिळतात आणि एक स्वतंत्र यंत्रणा लावूनही सर्वे करतात. म्हणजे तीन पदरी सर्वे एकत्र करून ते राज्यामध्ये काम करतात, देशामध्ये काम करतात. जेव्हा भारतीय जनता पार्टीचा लोकसभेच्या नंतर महाराष्ट्राचा त्रिपदरी सर्वे झाला किंवा त्रिसूत्रीय सदस्यांनी जो सर्वे केला, तीन पदरी सर्वे जो पुढे आला, या सर्वेमध्ये महाराष्ट्र डेंजर झोनमध्ये आहे याची खात्री amitshah यांना, जे पी नड्डा यांना आणि पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांनाही पटली की महाराष्ट्रामध्ये लोकसभामध्ये ज्या पद्धतीचा कौल महाविकास आघाडीला मिळाला त्याच पद्धतीचा कौल उद्याच्या दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीला पुन्हा मिळण्याची शक्यता आहे. आणि भारतीय जनता पार्टी पूर्णपणाने डेंजर झोनमध्ये आहे, एकनाथ शिंदे डेंजर झोनमध्ये आहेत किंवा अजित पवार डेंजर झोनमध्ये आहेत. इतकंच नाही तर सूत्र असं सांगतात की शंभरीचा आकडा गाठणं महायुतीला महाराष्ट्रामध्ये कठीण आहे, महाराष्ट्रामध्ये अवघड आहे. आता मला सांगा, जेव्हा amitshahना याची खात्री पटेल की महाराष्ट्र डेंजर झोनमध्ये आहे, कितीही योजना जाहीर केल्या तरी त्याचा काही परिणाम महाराष्ट्रामध्ये फारसा होत नाही, हे जेव्हा भारतीय जनता पार्टीच्या चालाक केंद्रीय नेत्यांच्या लक्षामध्ये आलेलं आहे तेव्हा त्यांनी devendrafadnaviसांना अधिकार सुपूर्द करून टाकलेले आहेत. त्याचे दोन फायदे आता केंद्र किंवा केंद्रातले हे नेते करून घेणार आहे. उद्याच्या निवडणुकीमध्ये महाराष्ट्रामध्ये अपयश आलं भारतीय जनता पार्टीला, महायुतीला, तर त्याच्या त्या पराभवाचं पूर्णच्या पूर्ण खापर, ती खापराची पूर्ण पूर्ण घागर देवेंद्र फडणवीसांच्या डोक्यावर फोडून मोकळं व्हायला भारता भाजपाचं केंद्रीय नेतृत्व आज मोकळं झालेलं आहे. म्हणजे हा पहिला डाव amitshah यांनी साधलेला आहे की उद्या जर पराभव झाला तर ते पराभव माझ्यामुळे किंवा देशाच्या पंतप्रधानाकडे त्या पराभवाचं वारं येऊ नये, त्या पराभवाचं पूर्णपणे खापर हे देवेंद्र फडणवीसांच्या डोक्यावर फुटावं, त्यासाठी त्यांना सर्वाधिकार देण्यात आलेले आहेत. हा एक अत्यंत महत्त्वाचा मुद्दा आहे. महाराष्ट्रामध्ये अपयश येण्याची शक्यताच अधिक आहे याची खात्री पटल्यामुळे हा निर्णय झाला. मग जेव्हा महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टी किंवा महायुती उद्याच्या निवडणुकीमध्ये पराभूत होईल तेव्हा आणखीन एक गोष्ट साध्य करण्याची संधी amitshah यांना मिळालेली आहे. आणि ती संधी अशी आहे की राष्ट्रीय पातळीवर जे देवेंद्र फडणवीसांचं नाव घेतलं चाललंय, मग ते अध्यक्षपदासाठी घेतलं चाललंय, काही लोक तर भाजपचे अतिउत्साही लोक तर पुढचे पंतप्रधान अशा पद्धतीचं नाव सुद्धा देवेंद्र फडणवीसांचं घेतात, किंवा राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला सुद्धा असं वाटतं म्हणे की देवेंद्र फडणवीसांना बढती केंद्रामध्ये मिळाली पाहिजे. त्यामुळं आपल्या मार्गातला एक स्पर्धक म्हणजे amitshahना पंतप्रधान होण्याची इच्छा असेल का नसेल, शंभर टक्के असेल, मग पंतप्रधान पदाची इच्छा मनात बाळगून बसलेल्या नेत्याला दुसरे जर कोणी स्पर्धक दिसले तर त्याला त्या त्या राज्यामध्ये पराभूत करून ठिकाणावर बसवायचं काम amitshah करतील का नाही करतील, तर ते करतील. तर हे दोन्हीही डाव साध्य करण्यासाठी amitshah यांनी महाराष्ट्राचे संपूर्ण अधिकार देवेंद्र फडणवीसांना देऊ केलेले आहेत. ही बातमी बागची बातमी आहे किंवा ही महत्त्वाची घटना आहे. त्यांना जर वाटलं असतं की महाराष्ट्रामध्ये पोषक वातावरण आहे, महाराष्ट्र आपण जिंकू शकू, तर देवेंद्र फडणवीसांना किंवा स्थानिक लोकांना अशा पद्धतीचे उमेदवार निवडीचे अधिकार कदापि भारतीय जनता पार्टीने दिले नसते. भारतीय जनता पार्टी कधीही लगाम दुसऱ्याच्या हातामध्ये कधी देत नाही केंद्रातले नेते. आणि त्यातल्या त्यात केंद्रामध्ये असलेले हे जे दोन गुजराती नेते आहेत ना, पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि amitshah, हे तर पक्के व्यापारी नेते आहेत. हे आपल्या तराजूचा काटा इकडे इकडे अजिबात झुकू देत नाहीत. अत्यंत व्यापारी पद्धतीनं, हिशोब हिशोबी पद्धतीनं त्यांचं राजकारण चाललेलं असतं. त्यामुळं देवेंद्र फडणवीसांच्या वर एक मोठी टांगती तलवार अडकविण्यामध्ये amitshah यशस्वी झालेले आहेत. केंद्राचं नेतृत्व यशस्वी झालेलं आहे.
जर महाराष्ट्रामध्ये उद्या जर हे निवडून सत्ता आणू शकले नाहीत महायुतीचे लोक, तर ते खापर त्यांना केंद्रावर कधीच फोडता येणार नाही, अमित शहावर फोडता येणार नाही किंवा पंतप्रधानावर पण फोडता येणार नाही. त्या त्या पराभवाची संपूर्णपणे जी जबाबदारी असणार आहे ती आता devendrafadnavis यांची एकट्याची जबाबदारी असणार आहे आणि बाकी लोकांना सुद्धा श्वास घ्यायला मोकळीक त्याने ठेवलेली आहे. त्यामुळं उद्या उद्याच्या निवडणुकीमध्ये महाराष्ट्र जिंकण्याची मोठी तयारी आता devendrafadnaviसांना करावी लागणार आहे. त्यासाठी आपली बुद्धी जी आपण आजपर्यंत विघातक कामामध्ये खर्च केलेली आहे ती बुद्धी आता विधायक कामामध्ये खर्च करण्याची आवश्यकता आहे. महाराष्ट्रानं devendrafadnavis यांच्याकडं किमान सकारात्मक नजरेनं पाहावं अशा पद्धतीचं वर्तन devendrafadnaviसांना यापुढच्या काळामध्ये करावं लागणार आहे. निवडणुकांमध्ये हार जीत महत्वाची नसतेच, लोकशाही आहे आपल्याकडं, हे चालत राहतं. परंतु दारुण पराभव होणं किंवा लोकांनी एखाद्या व्यक्तीला टार्गेट करून त्याचा संपूर्ण पक्ष गारद करून टाकणं हा जो काही प्रकार असतो तो भविष्यामध्ये घडू नये याची काळजी स्वतः devendrafadnaviसांनाच घ्यायची आहे. amitshah आपलं काम करून मोकळे झालेले आहेत, जिंकले तरी आणि हारले तरी आपल्याला त्याचा कसलाच फटका बसणार नाही, उलट आपला फायदाच आहे. म्हणजे devendrafadnavis महाराष्ट्रात पराभूत झाल्याची आनंदच वाटणार आहे अमित शहाना, फार मोठा ते खुशी होणार नाहीत अशी त्यांच्या मनाची आतली अवस्था सुद्धा असू शकते, अशी सारी परिस्थिती आहे. आणि devendrafadnaviसांना महाराष्ट्रामध्ये पूर्ण अधिकार देण्याच्या पाठीमागे amitshah यांचा खूप मोठा डाव आहे आणि त्यांनी टाकलेल्या या डावामध्ये devendrafadnavis नव्हे तर amitshah यशस्वी होतील हीच परिस्थिती महाराष्ट्रामध्ये आज तारखेला आहे. अशाच महत्त्वाच्या प्रश्नांवर रोखठोक भाष्य ऐकण्यासाठी पाहत रहा Ringan live, आवाज महाराष्ट्राचा.